राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं बोलता खानदेशवर. खानदेशी माटीना नवा विचारमा आज ना आपला विषय खानदेशी लोककला प्रकार संस्कृती जतन आणि संवर्धन. ते नामा आपला सोबत आहेत खेडी विहार दडागावना अंमळनेर तालुकाना जळगाव जिल्हाना शाहीर शाहीर नानाभाऊ पाटील, जेसनी शाहिरी कलाना हायवयमा सुद्धा जतन संवर्धन करीत येले आणि खास म्हणजे तेसनी ते लेखणी मार्फत आणि तेसना प्रबोधन प्रवचन मार्फत त्या गावेगावपर्यंत अजून पण शाहिरी कला टिकाडांसाठी प्रयत्न करा. नाना भाऊ, तुमनं स्वागत आहे आपला बोलता खानदेशवर.
सर्वप्रथम तुषार, मी तुन आणि ऐकणारा किंवा हाई देखणारा यासनं अगदी हरकबन स्वागत करत, अभिनंदन करत.
नानासाहेब, आपला जो बोलता खान्देश चॅनल आहे हाही पुरा खानदेश पट्टा म्हणजे जळगाव, नंदुरबार, धुळं, कसमादे पट्टा किंवा आपला गुजरात, एम पी बाहेर प्रदेशमध्ये ज्या राहणारा आपला खानदेशी गणगोत आहेत त्याच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतस आणि एक समाज प्रबोधन म्हणीसन वेगवेगळ्या विषय मांडण्याचा प्रयत्न करतस. त्यांना माझा आपला आज विषय खानदेशी लोक कला प्रकार परंपरा जतन संवर्धन, त्यांना मा मी तुम्ही निवड करेल कारण तुम्ही ज्येष्ठ येतस आणि खास म्हणजे तुम्ही इथल्या वर्षापासून ती कला प्रकार जोपासाना प्रयत्न करणार. तर त्याबद्दल तुमले मी पहिला प्रश्न टाकस, तुम्हाला सुरुवातले परिचय आणि जीवन प्रवास आपला श्रोतासले द्या.
मी शाहीर नानाभाऊ रामभाऊ पाटील, राहणार खेडी वेहरदड, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव या गावना राहणारा शे. मन जवळजवळ अर्ध जीवन ज्या म्हणे लोककला आणि जी लोकभूमी आहे, ज्या ठिकाणी मी कार्यक्रमनी सुरुवात करी ते बोरीकाठवरनं नंदगाव, या नंदगावमा मी म्हणजे कलापथकनी पार्टी स्थापन करी आणि तठून म्हणे याही सुरुवात होईल. ते सांगायला मतलब मी शायरी याकडे कसा वळलो यानं सर्वप्रथम हाई आहे की मी शाहीर नव्हतोच, पण मला अगदी लहानपणपासून म्हणजे शालेय जीवनपासून एक फार मोठा छंद होता. तो छंद असा की ज्या ठिकाणी गाणानी मैफिल जाई, ज्या ठिकाणी समजा एखादा वेळेस तमाशा असो, पदगायन असो, वही गायन असो, साधारण चिंगडीवाला जरी गाव माहू आणि कोणी रायरंग होऊ नका, पण ज्या ठिकाणी गाणंच आहे असा ठिकाणी जावानं ते ऐकानं हा छंद मला अगदी लहानपणपासून म्हणजे शाळानं जीवन होतं तधीपासून सुरू होता आणि तठून मला हा छंद लागला.
हा. हा.
आणि असं करत करत मग मी पुढे या लोककलाकडे अगदी वळाना प्रयत्न करायला लागलो.
बरोबर. मग तुमले दाखलपणपासून आवड होती तर एखादं गाणं याद येस का तुमले?
हा, लहानपणी सर्वप्रथम मी जे अगदी शाळानं जीवन होतं तर सुद्धा मी गाणं बनावायला लागायचो, तेवढं काही याद नाही, पण एक गाणं काहीतरी शासकीय कार्यक्रम मी म्हण आणि ते गाणं जरासं पटणं होतं लहान असताना सुद्धा.
हा हा.
ते गाणं असं आहे, शेतकऱ्यांनो काम कर्यांनो, शेतकऱ्यांनो काम कर्यांनो, ऐका हो तुम्ही ऐका जरा, आता वाढवू नको हो पसारा, तुम्ही कुटुंब नियोजन करा, आता वाढवू नका हो पसारा, तुम्ही कुटुंब नियोजन करा. त्यावेळी हाई जरासं शासनाना फार मोठा कार्यक्रम चालू होता ना, सहज मी स्वतःनी बनायला आणि एक गाणं म्हणीचं काढत ते भरपूर असं पटणं आणि प्रतिसाद चांगला भेटणार लहान.
वा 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 वा. एकदम म्हणजे समाज प्रबोधन गीत होत आहे की लोकसंख्या वाढीनं नियंत्रणासाठी एकदम उत्कृष्ट गीत प्रकार होता. तर नानासाहेब, खानदेशी लोकसाहित्यानं वैशिष्ट्य काय आहे?
हा, खानदेशी लोकसाहित्यनं वैशिष्ट्य असं आहे की सर्व मुळात म्हणजे खानदेशनी अशी भाषा आहे, ती एवढी सोपी भाषा आहे की ती अगदी अनाडी माणूस जरी असणार त्या माणूसना पुढे जर सादर करी ती ती भाषा समजस आणि त्या भाषातून ते लोकप्रबोधन करू सुद्धा शकस माणूस. म्हणून याही वैशिष्ट्य आहे खानदेशनं आणि खानदेशनी भाषानं आणि खानदेशनं वाङ्मयनं.
पण नानासाहेब, खानदेशी लोकसाहित्य जे आहे ते समाज मनावर कसं प्रतिसाद देस?
हा, समाजना समोर मांडासाठी ज्या काही कवी किंवा शाहीर किंवा तमासगीर किंवा इतर कोणत्याही ज्या कलाकार येतात लोककलाकार, त्यासनी भाषा अशी सोपी राहस की जी ग्रामीण भागमा ज्या वापराना शब्द राहतं त्या शब्द त्या त्याची लोककलामा वापरतात आणि ती लोककलामा वापरामुळे ती कोणताही माणूसले, कोणताही समाजले आणि कोणताही तो लहान असो को मोठा असो त्याला समजत आणि म्हणून त्यांना प्रभाव पडत आणि तेच लोकसाहित्य मुळे निदान कमीत कमी समाज प्रबोधन तरी वस.
हम्म. बरोबर. मग पारंपरिक साहित्य आणि आधुनिक लोकसाहित्यमा तुम्हाला काही फरक वाटस का ते?
हा फरक असा आहे, पारंपरिक साहित्यमा परिस्थिती कशी होती, पारंपरिक साहित्यमा अश्लीलता नव्हती आणि होती बी ती अगदी अशी होती की ती ठराविकच लोकांना समजे की त्यांना द्विअर्थ काय वस असा.
हा.
पण आज जी आज जे साहित्य आहे त्या साहित्यामा अगदी उघड उघड असा शब्द वापरायला लागल्यात. ते कवी आणि लेखक कसं बद्दल बोलो नाही, पण तो प्रसंगी आज बोला ना तर ते त्यांना मग अगदी याले म्हणतो आपण आपल्या आधुनिक भाषामा की कल्चरल जे आहे ते कल्चर जर असं वेगळं व्हायला लागतं आणि म्हणजे तो मोठा फरक होईल.
हम्म. बरोबर.
आता लोककला प्रकार म्हणा म्हणजे मग शेतकरी येतस ग्रामीण भागमा तुम्ही लोककला सादर करतास, मग शेतकरी जीवन संघर्ष आणि तुम्ही तुम्हाला कला मार्फत कशी मांडत?
हा, मी ज्यावेळी कुठेही कला पद्धत पद्धतीतून जर कार्यक्रम करायला गो तर त्या ठिकाणी शेतकरीन्या व्यथा अगदी आवर्जून आणि अहिराणी भाषामा मी सादर कर्यात.
हम्म.
जसा एखादा वेळले एखादा टाइमले दुष्काळ पडणार, दुष्काळ अर्थात म्हणजे काही पिकणं नाही, थोडासा शेतकरी हातबल जाया, तर त्यावेळेले काही गाणं बनावते की पाऊस नाही एकदम जास्ती यावा लाग्या किंवा काही उन्हाच नाही, ते एक गाणं बनावं.
हा हा
पावसायानी भलती दादा जमाडी यंदा, पावसायानी भलती दादा जमाडी यंदा, बांधी पडी गई वावर मा माती ज्ञाना कुंदा, बांधी पडी गई जिवारी मा माती ज्ञाना कुंदा. असा आणि ह्या गाणा मी जे पुस्तक सा लिखेले त्या पुस्तक तसंच अजून शेतकऱ्यांसाठी फार मोठी समस्या अशी आहे की लोकगण शेतकरीले चांगला म्हणतात, शेतकरी राजा म्हणतात, कोणी बळीराजा म्हणस, कोणी भूमिराजा म्हणस, कोणी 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 जाणता राजा बी म्हणतस, पण पाठवर मोठं वजन ठेवतस आणि पोटवर बी मारतस.
हा हा राजा म्हणा. हा मारतस, खरंय.
अशी परिस्थिती शेतकरी आले. यानं कर्ज त्यानं कर्ज, यानं अर्ज त्यानं अर्ज, जमाडी जुमाडी वावर पेर, यानं कोयप त्यानं रुमणं लिसन आणि कसं तरी वावर पेर,
हम्म. खरंय.
कसं तरी पीक गुडघा एवढं वैनन पाऊस आहे आणि ते चाणी दिनं. अशी परिस्थिती वस. पण इथलं करी संबी काय वस, जर त्याला थोडंफार पीक ना ते तो बिचारा मार्केटमा गाडली जास काय वस, माल आपला भाव दलाल करतस, माल आपला भाव दलाल करतस, पडी पडी मागतस.
दलाल करतस.
हाव मार्केट मा रातभर खाजी खाजी पडी राहस, संध्याकाळी हा माल टाया कोटी देतस, तोच पिकारस आणि भुक्या पडस.
पोटात बस.
अशी शेतकरी व्यथा आहे. असा प्रकारना मी समाज प्रबोधन गीत गाणं बनायचं आणि त्या स्टेजवर अगदी सादर करस आणि त्या करत उनू ते आज बी करायनू.
वा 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 वा, चांगली गोष्ट आहे ना साहेब. हा साहेब, पुढला प्रश्न असा की खान्देशी लोककला प्रकार मा तुमले कोणता जवळ वाटस?
हा. खान्देशी लोककला प्रकारमा जर म्हणाल गे ते आजनी परिस्थितीमा जे पूर्वी होतं, पूर्वी काय होतं की प्रत्येक गोष्ट तमाशा आऊ आऊ प्रत्येक म्हणजे खेळावर असो शहरमा असो काही तमाशानी कला सगळ्यातले पटे.
हा.
पण आता सध्या टी व्हीने युग असल्यामुळे तमाशाकडे जरा दुर्लक्ष होईल राहणं.
हम्म.
पण मग त्या कथा सांगणारा, वही गायनवाला, टिंगरीवाला टिंगरीवाला त्या नाबूद होवाना टाइम त्यासले की एका अर्धा तुमले जिल्हामा सापडी तर सापडी, नाही तर तो बी सापडावणी.
बरोबर. साबरी.
पण त्या जी व्यथा मांडेल
हम्म.
संसारनी किंवा ज्या ग्रामीण विभागनी, तर ती जी कथा होती, त्या ज्या ती जी लोककला होती ती जास्त मला आवडे.
हम्म.
आते जरी फार मोठा भपका निघणावी अगदी, पण तरी बी त्या कला बरोबरी काही करू शकावं असं मला तरी वाटत आज.
करू शकतो. बरोबर. नानासाहेब, मग आता या लोककला प्रकार सादर करताना गावेगाव त्या टाइमला प्रतिसाद भेटे का?
मग वा वा, त्यावेळेला प्रतिसाद कसा भेटे, त्यावेळी एवढं काही टी व्हीनं काही होतं नाही, पण त्यावेळी कलापथक काय शे हाही लोकातले विशेष वाटे.
हम्म. बरोबर.
तमाशा ते होताच होता, पण कलापथक अशी वस्तू आणि मनी मांडणी स्वतःनी जर मी मनाबद्दल म्हणा, मना कलापथक होत, कलापथक अनेक होतात आपला खानदेश मग शेतच बी आज बी, पण मनी जी पद्धत होती त्यांना मग मी थोडंसं भजन, थोडंसं कीर्तन, थोडासा तमाशा, थोडीशी बतावणी, थोडासा वग गणगौडा असा अनेक प्रकार टाकी सण ती कला सादर करू.
हा.
त्यामुळे लोकांना काय वाटे की ते त्यांना प्रतिसाद चांगलाही भेटे. आणि महत्त्वाचा मुद्दा असा की मी कोणताही लेखक, कोणताही कवी ना बनायला गाणं लिहू नये किंवा सिनेमाना गाणं स्टेजवर म्हणू नये.
चांगला आहे. बरोबर.
सिनेमाने एखादी चाल म्हणा कलाकाराची जर पटनी तर तो जर सांगायला लागणार हे गाणं म्हणू का, त्याला सांगा ना काही गाणं म्हणा नाही, त्या चालवर मी तुला दुसरं गाणं बनायचं साई राहिली आणि ते त्याच वेळेला त्याला ते गाणं बनायची तसंच सादरीकरण करायला लावू, म्हणून लोक ते पटी आणि त्यांना मोठा प्रतिसाद भेटून द्या.
बरोबर. वा वा वा. मग तुम्ही अशी मना जवळ एखादी पारंपरिक कला म्हणजे गीत कोणतं आहे जे तुमले अजून बी तुम्ही मनमा ठेवले आवडतं?
मला आवडतं कारण माझी गोष्ट अशी होती की आमची पार्टी एक गीत मी ज्या ज्यांना गीतना नावावर पुस्तक काढले ते गीत म्हणाशिवाय म्हणजे अक्षरशः जर नाही म्हणत तर ते लोकेश कट्टे त्यांनी फरमाईशे की आई गाणं म्हणावं, ते नोट त्यांनी गोट हाई गाणं म्हणाशिवाय कार्यक्रमनी मजा जी येणी आणि लोकांना बरं वाटे नाही म्हणीसन त्याच नावावर पुस्तक बी काढले मी नोट त्यांनी गोट.
हा. हम्म. हा. हा.
तर ते गाणं असं आहे त्याला थोडासा आधार सिनेमा चालवर बी आहे, पण ते मग प्रबोधन आहे.
हम्म. बरोबर.
नोट त्यानी गोट जगमा दुसरं नको काही, टक्का त्यांना ठेका त्याले परवा कोणी नाही, दाम करी काम दादा गरीब मरी जाई, आणि उरणी सुरणी पुढारीसनी देखा दांड गाई दादा देखा दांड गाई, उरणी सुरणी पुढारीसनी देखा दांड गाई दादा देखा दांड गाई.
गाई.
काय सांगू दादा आजनी ह्या कलियुगमा, काय सांगू दादा या कलियुगनी तराजब से, आणि जथी देखो तथी नाडा नाडी गजब से.
वा वा.
कोणी पैसा ना साठे पोऱ्या इकस बजारमा, कोणी पैसा ना साठे पोऱ्या इकस बजारमा, हुंडा नाही मनीसन गरीब बाप पोरले बांधस येळा ना गया मा.
वा.
हुंडा कमी भेटना म्हणून नवरा बायकोले खाई, मानपान साठे दांगडो करस ननीन बाई, सासरान जर का ऐकत नाही सुनबाई, आणि घासतेल टाकी सासूनी दिनी शिलगाई, दादा दिनी शिलगाई, घासतेल टाकी सासूनी दिनी शिलगाई, दादा दिनी शिलगाई. फार मोठं गाणं आहे ते.
वा वा, एकदम समाज प्रबोधन करणारं गीत आहे. हुंडाबळी वगैरे सगळा विषय नाना.
हा, त्यांना सगळा विषय येतं, तीन चार कडवासनं गाणंच येते, पण हे गाणं म्हणायशिवाय स्टेजवर मजा वाटेल लोकच बी.
बरोबर बरोबर. वा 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 वा.
ते एक फार त्या गाण्यानं महत्व बी होतं, प्रबोधन बी होतं आणि लोक ते आवडी बी ते गाणं संगीत मला जरा समजतं बी वाटेल.
महत्व बी. बरोबर. वा वा वा. नानासाहेब, लोकसाहित्य समाजले काय प्रबोधन देस?
हा, लोकसाहित्य समाजले हाही प्रबोधन दे की तुम्ही जरा तुम्हाला वागाने म्हणजे ज्या स्वैराचार मा-, मा-, माती झाले सध्या, स्वैराचार पासून दूर करासाठी लोकसाहित्य फार महत्वाचं आहे.
महत्वाचं.
कारण लोकसाहित्य हाही अनुभव लिसन ज्या लेखक कवीशी त्या प्रसंगानुरूप काही गीत बनायला लागतंच, काही कथा बनायला लागतं, काही गाणं बनायला लागतं आणि त्यांना सादरीकरण आहे की सण कमीत कमी जास्त नाही पण थोडाफार तरी समाज प्रबोधन होस आणि थोडा तरी समाज वर प्रभाव पडस आणि जग सुधरू शकस भाऊ, असा त्यांना अर्थ आहे.
बरोबर. नानासाहेब, आतीनी जी तरुण पिढी आमना सारखा पोरीस नाही सोशल मीडिया, मोबाईल, टीव्ही नाही ना पुरी अटकी झाली येना मग कुठेतरी लोककला प्रकार तेसले एकदम असा विचित्र वाटस, असं तेसले लाज वाटस, ए असं काय करतस या लोके, पण तेसले जाणीव नाही लोकसाहित्य आहे कितलं आहे आणि खरा कलाकारले कला कधी उपाशी राहू देस नाही.
हा,
मग तरुण पिढीले लोकसाहित्य टिकाण्यासाठी तुम्ही काय संदेश दिशाल?
हा, लोकसाहित्य तरुण पिढीसाठी मला फार मोठा संदेश होऊ जाईल. तरुण पिढी ज्या जुना कलाकार आहेत, लोक कलाकार आहेत, आता सध्या लोक कलाकार बनायला बी मुश्किल होईल आहे ना.
हम्म.
आणि लोक कलाकार मला खरं महत्वाना म्हणजे आर्थिक मार्जन नाहीये, म्हणजे लोक त्याकडे जातच नाही.
बरोबर.
ज्या ठिकाणी आज पैसा जटे तटे त्यांच्याकडे लोक जातच, यांना काही एवढा मोठा पैसा भेटत नाही म्हणून यांकडे कोण लक्ष देत नाही. पण जर समाजनच नाही तर स्वतःना बी जर भला भलं करणं बी, स्वतःना आचार विचार संस्कार जर बदलवणं होती तर खरोखर तरुण पिढीने यांनाकडे लक्ष द्यायला पाहिजे की ज्या लोक कलाकार येतच त्यांना आदर करायला पाहिजे, त्यांना जोडे बसायला पाहिजे, त्यांना काही ऐकायला पाहिजे, त्यांना दोन शब्द ऐकीसन ते आणखी समजायला बी पाहिजे आणि समजीसन बी त्याचे आचरण आणायला पाहिजे.
बरोबर.
तर खरोखरच तरुण पिढीला पुढे फायदा बी आहे आणि समाजाला फायदा बी आहे.
बरोबर. नानासाहेब, तुम्ही आता ज्येष्ठ शाहीर येतस, त्यामुळे आतेना सध्या आणि परिस्थिती मग आपला खानदेशमा शायरी कला ठिकाणांसाठी प्रयत्न चालू शकतस, कारण त्या कोण कर राहणार?
नाही देखा, शायरी आता सध्या शायरी जर म्हणी आपला महाराष्ट्रमा विदर्भ, मराठवाडा, दख्खन आणि पश्चिम महाराष्ट्र याकडे भरपूर शायरी आहे.
बरोबर.
पण आपला जो खानदेश आहे म्हणजे तो खानदेशना तिन्ही जिल्हा जो जळगाव, धुळं, नंदुरबार या ठिकाणी असा मोजा इतका बी शाहीर नाही ती, आणि ज्या शेतच त्या कोणाला माहिती बी नाही ती.
हम्म. हा. कसमध्ये पट्टा माहित.
देखाल की त्या जळगाव जिल्हामा शाहीर शिवाजी पाटील, आता एक जळगावना विनोद ढगे, विनोददादा ढगे, असा एक दोन शाहीर आपला अंमळनेर तालुकामा मला मी स्वतः आणि बाकी तुम्ही धुळाकडे घ्या की एक दोन शाहीर सापडतील, त्या बी तुम्ही म्हणशात की त्याची फार मोठी प्रसिद्धी व्हायली असा नाही येत, कारण प्रतिसाद भेटणार नाही.
हा हा. नाही नाही.
प्रतिसाद काय भेटणार नाही?
हम्म.
कोणत्याही गोष्टीला लोकाश्रय लागत, रो लोकाश्रय नाही जात राजाश्रय लागत, पण तो आपला खानदेशकडे काही भेटणार नाही.
भेटणार नाही.
आणि म्हणून आपला खानदेशमा शायरी ही जी कला आहे अगदी अगदी नगण्य आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म.
पण तरी पण आम्ही आणि मी जर मनाबद्दल म्हटलं, मी स्वतः फार प्रयत्न करेन ते बोल त्या टिकायला पाहिजे, ते चालायला पाहिजे, यासाठी प्रयत्न करत आणि समजायला लोक लोक जे तरुण पोरेतले बी यानाकडे वडा भाऊ शायरी काय असं कर देखा बुवा.
हा हा. बरोबर बरोबर. नानासाहेब, आधी लोकगीतच ना प्रकार तुम्ही सांगात, माहिती बी दिनी, काही शोकांतिका बी वाटणी की खरंच हा लोककला प्रकारले प्रसिद्धी नाही भेटणे आपला खानदेशमा, जशी बाकी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाकडे भेटणी.
हा हा
मग आता एक गोष्ट अशी की तुम्ही जसा बाहेर गावातले प्रयोग करायचे आहेत, तुम्हाला कला प्रकार सादर करायचे आहेत, असा काही नमुना राहतस ज्या काहीतरी गमती करतील, मजा लावून काम करतात, तुम्ही असा काहीतरी प्रकार घडणार आहे का तुम्हाला?
हा एक प्रसंग घडला. मी एक ठिकाणी गो, फार मोठं गाव होतं, त्या गावामा आम्ही गो.
हम्म.
आता आमची पार्टी म्हणजे काय होतं, साधारण सात आठ दहा लोकांची पार्टी, पोशाख एवढा जो पारंपरिक नेहमी ना तोच, एवढा झटका नाही काही नाही.
बरोबर.
संगीतना साहित्य म्हणजे एक नाल, एक तबला, एक पेटी, एक झांज, यानाशिवाय दुसरं काहीच नाही.
बरोबर. काही नाही.
डोकावर मुलीसर आम्ही साहित्य लई घेऊन त्या गावामध्ये गौत आम्ही. तर त्या गावाना काही लोक काय म्हणत, बाई या काय करशील भो कार्यक्रम, यास नाही काही काय काय शे यास पान. आणि आणखी दोन चार यांना पुढे भाषा करताय की बाई म्हणे देखा भाऊ, जर चांगला कार्यक्रम नाही आहे त्या आमना गावना लोके गर्दीमा डुकरं सोड देतोच भाऊ. ते असं आमना दोन चार कलाकार ऐक आणि त्या तटेच म्हणाला काय जाऊ दे भाऊ, आपले काय काय कार्यक्रम करणारी आणि या लोकांनी करो काही बी, असं जे आहे तसं जे आहे.
बरोबर.
मग मी त्यातले थोडंसं समजावलं, देखा घाबरू नका, आपले आपली कलावर भरोसा आहे ना, आपले जीव होती सण कला सादर करणे, बाकीनं काही देखा नाही.
बरोबर आहे.
आणि पुढे जे मी ते देखली सू. मग स्टेज बनना, स्टेजवर आम्ही जेव्हा उभा राहिलो तर मी सुरुवातपासूनच असा विशेष विशेष प्रकार सादर करत, गण गवळणपासून, कारण आमची पद्धत होती गण गवळण बतावणी मुजरा शायरी मुजरा वगैरे, आणि मग त्यानंतर एखादी कथा सादर करानी आणि मजमा मजमा काही प्रसंगानुरूप गाणं म्हणा अहिराणी.
पद्धत. बरोबर.
तर आम्ही जवळजवळ एक तास लोक असा रंगाडा तर त्या ठिकाणी त्या एकदम चिटकीच घेत लोके, तर उलट त्या लोके एक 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 तास नंतर ते अशी ती चहा आम ना काही पिवानी, ती चहाला लाग्या सिगारेट ना पाकिट तर आहे थैलीभर सिगारेट ना पाकिट घेतात हे.
बापरे. बाप.
म्हणजे सांगा ना, मग तात्पर्य असं आहे की त्याची ती कला पटणी.
हा.
पण काही वेळेला कसं राहत, कलाकार नवी धीर सुद्धा काही लोक काही बोल असा प्रसंग घडतात.
बरोबर.
ते हाऊ मजेशीर प्रसंग घडणार तटे आणि त्या लोकेसना जवळजवळ तीन ते साडेतीन तास एवढं मनोरंजन कर ते त्या आणखी सांगायला लागणार की चालल्या बुवा असं म्हणी
मा- मा. म्हणजे जर तुम्ही कला चांगली दमदार राहिली तर लोक आणखी वाव देतच.
बिलकुल लोकसले श्रोता कलाकारपेक्षा श्रोता बी हुशार राहत.
हुशार रास.
तो तो माणसा जाणकार असायला पाहिजे, बाकी गोष्ट नाही.
हा.
तो जर जाणकार असणार त्या माणसाला जर शब्द तो समजू शकणार तर त्याला पटसची कला की काय करायचं आहे.
कला.
आणि महत्वाची गोष्ट अशी की आम्ही जे सादरीकरण करू, मला एक वैशिष्ट्य होतं, मी कधीही कोणताच कवी आणि लेखक ना गाणा किंवा जे बी असेल गवळणपासून ते गणपासून दुसऱ्यांना कोणा वापर नाही, मी स्वतःनच बनाय स्वतःनं लिखेलच स्टेजवर सादर कर, म्हणून श्रोतासले ते नवीनच वाटे की त्यांनी कधी ऐकले कुठे, आणि त्यांनी ते विशेष वाटे त्यातले ऐकले आपण कधी ऐकलंच नाहीये बुवा, आणि ती कला त्यातले पटे.
हम्म. वा. हम्म. ऐकेल नाही. ऐकेल नाही. वा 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 वा. नानासाहेब, मग आपला बोलता खान्देश ना जो श्रोता आहेत या वाट की राहणार एक प्रश्न आहे तो मीच सांगतेस तुमले. एक येस ना मनोरंजनसाठी समाज प्रबोधन पर एक गीत होई जाऊ द्या तुमनं लिखेल स्वतःनं.
हा ताजबोना गाडा लेजी बोना बैले, ताथ्याना जोते बापूजीनी दुसेरले, दादा बसना धुरकरी गाड हाकलाले, हाऱ्या नाऱ्या निंगना जत्रा देखाले, बाईसना जलसा देख तमाशा, खिसामाल्या नोटा फेक तमाशा, झिंगिनंग चिक्किनंग झिंगिनंग चिक्कांग झिंगिनंग चिक्किनंग झिंगिनंग चिक्कांग झिंगिनंग चिक्किनंग झिंगिनंग चिक्कांग झिंगिनंग चिक्किनंग झिंगिनंग चिक्कांग. किंवा एक कबीत, बायकोना वटका घरमा कटका, बायकोना वटका घरमा कटका, कसाले खायला गुटका, लागना का चटका मग नाही सुटका, संसार वैजास फाटका फुटका.
फाटका.
किंवा एक गजल अहिराणी, फिराले जास दादा मी एकला कवय मवय, फिराले जास दादा मी एकला कवय मवय, लेवान समजत नाही माले देवान उमजत नाही माले, लेवान समजत नाही माले देवान उमजत नाही माले, म्हणी सन बायको संगे लेस दादा कवय मवय, म्हणी सन बायको संगे लेस दादा कवय मवय, म्हणी सन बायको संगे लेस दादा कवय मवय. या सगळा गाणा नोट ते गोट ह्या पुस्तकमा तुमले वाचायला भेटतील, तुम्ही त्या पाठ बी करू शकता, सोपी चालीस नसेल तर आणि म्हणू बी शकता. प्रयत्न आपला जमानेला एक तरुण हा जो प्रयत्न करेना तुषार रवंदळे म्हणीसर, खरोखर मी प्रेरणा देस अभिप्रेत देस की त्यांना मागे जर आपण राहिलो तर खरोखरच आपली अहिराणी पुढे जाईल, आपला खानदेश पुढे जाईल, आपला कानादेश पुढे जाईल. कारण खानदेशनी महिमा कशी आहे तुम्हाला सांगू का? देश मना खानदेश मनी बोलीसे अहिराणी, देश मना खानदेश मनी बोली से अहिराणी, हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. हेट्यानी वरानी नयाडी वराडी कानबाई गौरई मायणी. मंडळी, जय खानदेश.
जय खानदेश. चला भेटूत मंडळी पुढल्या एपिसोड मा. जय खानदेश.
जय खानदेश.
मग मंडळी, आज एपिसोड कसा वाटना? नानासाहेब असना ज्या रचना होत्यात, ज्या ज्येष्ठ शाहीर आहेत आपला अंमळनेर तालुकाना खेडविहार धडा राहतस, तेसनी अजून बी तो लोककला प्रकार जतन करी ठेवले. तेच ना तेसनी तो लेखणी मार्फत अजून पण त्या गावेगाव पोहोचण्याचा प्रयत्न करणार. लेखणी मार्फत म्हणजे हाय तेच ना पहिला अहिराणी लिखित गीत रामायण आहे. म्हणजे विचार करा, गीत रामायण तेच अहिराणी मालिकेले धाकला पोऱ्यापासून तर दल्ला माणूसपर्यंत सगळ्यातले सहज सोपीन अशी आहे रचना आहे तेसनी वाली. आणि राहिनं दुसरं गोट त्यांनी नोट आई समाज प्रबोधन करणारे ना मा भारूड, अभंग आणि कविता, म्हणजे टोटली एकच काव्य संग्रहमा सगळा तुमले खानदेशी खजिना लोकसाहित्याना तो भेटे जास. आणि तेच ना तिसरी जी रचना आहे गाणे जनमानसांचे, शाहीर नानाभाऊ पाटील. जनमानसनं जगणं संघर्ष काय रास, जसं आपला खानदेशी माणसनं जगणं संघर्ष प्रेरणा लिसन आपण आपला बोलता खानदेश उभं करेले, तसंच तेच सुद्धा जनमानसनं जगणं या पुस्तक महिन मांडेले. जर तुमले या पुस्तकं लागवतील तुमले मी खाली नंबर दे राहू, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, तुमले पोस्टामार्फत ते पुस्तक घरपोच भेटे जाईल. आणि आज एपिसोड कसा वाटणार नक्की सांगा मंडळी. अजून पण आपल्या टाइम जायला नाहीये. जे आपला लोक कलावंत आहेत त्यासले कुठेतरी जगाडासाठी मोठं करासाठी प्रयत्न करा, जेणेकरून पुढली पिढीले खानदेश म्हणजे काय आणि खानदेशना लोक कला प्रकार काय हे समजायला मदत होईल.